महापुरुषांचा सन्मान, महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्रवासियांचा स्वाभिमान कायम ठेवण्याच्यासाठी सध्या तुमच्या माझ्या राज्यामध्ये महाराष्ट्र द्रोह्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी, त्यांच्या मनामध्ये धडकी भरण्याच्यासाठी हा हल्ला बोल मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या निमित्तानं माझ्या मुंबई शहरातनं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं जे जे महाराष्ट्रप्रेमी आलेत त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार देखील मानतो. मित्रांनो, गेले सहा महिने जे सरकार या ठिकाणी आलेलं आहे, दुर्दैवाने महाराष्ट्राच्या मातीला भाऊबंदकीचा, फुटीचा, गद्दारीचा शाप असला तरी संकट जेव्हा महाराष्ट्रावर असतं त्यावेळेस महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राची अस्मिता, तेव्हा महाराष्ट्र एकजूट होऊन पेटून उठतो आणि पेटून उठल्यानंतर ध्येय साध्य केल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसत नाही याची साक्ष देणारा हा महाराष्ट्र हा मोर्चा आहे. सांध्यापासून बांध्यापर्यंत वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळे कार्यकर्ते आलेत, महाराष्ट्र प्रेमी आलेत. खरं तर ही वेळ काय यावी? महापुरुषांच्या बद्दल अपमानास्पद सातत्याने बोलण्याचं जे काही आता घडतंय त्याला कुठेतरी विरोध केला पाहिजे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत आहेत. शाहू फुले आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, कर्मवीर भाऊराव अण्णा असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, मौलाना आझाद असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अनेक महापुरुषांची, स्त्रियांची नावं आपल्याला या निमित्तानं घेता येतील. परंतु हे सगळं आपला अभिमान असताना ह्यांच्याबद्दल गरळ ओकण्याचं काम, बेताल वक्तव्य करण्याचं काम हे कशामुळे चाललंय? कोण याच्या पाठीमागचा मास्टर माइंड आहे? काय हे थांबत नाही? माणसाची चूक एखाद्या वेळेस होत असते. चूक झाल्यानंतर माणूस दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. ही आपली महाराष्ट्र संस्कृती आहे, ही आपली महाराष्ट्र परंपरा आहे. मराठी माणसाला तशा प्रकारचे संस्कार केलेले आहेत, परंतु तसं घडत नाही. राज्यपाल बोलल्यानंतर दुसरे मंत्री बोलतायत, त्यांच्याच पक्षाचे तिसरे मंत्री बोलतायत, कुणी भीक मागायला ह्या लोकांच्या बद्दल भिकेची उपमा देत आहेत. त्यांना थोडी जनाची नाही मनाची काही वाटायला पाहिजे. अरे तुम्ही तिथं राज्यकर्ते म्हणून बसलाय, संविधान काय सांगतंय, कायदा काय सांगतोय, घटना काय सांगतोय, परंतु या सगळ्याचा विसर या राज्यकर्त्यांना पडलेला आहे. आणि त्याच्यामुळं मधल्या काळामध्ये पुणे बंद होतं, संपूर्ण पुणे बंद होतं, सोलापूर बंद होतं, वेगवेगळी शहरं बंद होत आहेत, त्याचा फटका सगळ्यांना बसतोय. खरं तर कायदा सुव्यवस्था चांगली राखली गेली पाहिजे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. आज एवढ्या प्रचंड उन्हामध्ये ज्या उत्साहाने तुम्ही सगळेजण आला तो उत्साह बघितल्यानंतर निश्चितपणे राज्यकर्त्यांना धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. परंतु मला एक गोष्ट जरूर सांगायची आहे, जसं महापुरुषांचा अपमान चाललेला आहे त्या पद्धतीनं राज्यपालांना हटवलं पाहिजे. त्याच्यामध्ये जे जे आमदार दोषी असतील त्यांना तिथून हटवलं पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी निश्चितपणे माफी मागितली पाहिजे. परंतु तसं होत नाही, पुन्हा अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही याबद्दल देखील उद्याच्या एकोणीस तारखेला विधिमंडळाचं अधिवेशन आहे. वेळ पडली तर त्याच्याकरता कडक कायदा करावा लागला तरी चालेल, विरोधी पक्षाच्या वतीनं सगळेजण त्याला पाठिंबा देतील. राज्य सरकारने, सत्ताधारी पक्षांनी तशा प्रकारचं बिल आणावं ही देखील मागणी या मोर्चाच्या, हल्लाबोल मोर्चाच्या निमित्तानं मी करतो. बेळगाव, कारवार, बिदर, भालकी, निपाणीसह आपल्या सीमा भागातली आठशे पासष्ट मराठी गावं महाराष्ट्रात आणण्याचा संघर्ष सुरू असताना महाराष्ट्रातली गावं अचानक कर्नाटकामध्ये जाण्याचं का जाहीर करू लागले? या संदर्भामध्ये टूलकिट कुठून जारी झालं याचाही राज्यातल्या नागरिकांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. अडीच वर्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. त्याच्या आधी विलासराव देशमुख, त्याच्या आधी सुशीलकुमार शिंदे, अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज बाबा यांच्याबरोबर आम्ही सरकारमध्ये काम केलं. परंतु कधी या राज्यकर्त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीनं अचानक तुमच्या माझ्या एकसंघ महाराष्ट्रातल्या बॉर्डरवरची गावं आम्हाला कर्नाटकात जायचं, आम्हाला त्या ठिकाणी तेलंगणामध्ये जायचं, आम्हाला कुठेतरी गुजरातमध्ये जायचं, आम्हाला मध्य प्रदेशमध्ये जायचं, अशा प्रकारची घटना घडत नव्हती. देशातल्या इतर राज्यांच्या पेक्षा महाराष्ट्र वेगळा आहे. महाराष्ट्राच्या मातीला शिवाजी महाराजांच्या शौर्याचा, त्यागाचा, लोककल्याणकारी राज्याचा, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा सहकार व्यवस्थेचा वारसा आहे, हे आपण विसरता कामा नये. साधू संतांचा आपल्याला वारसा आहे. परंतु असं असताना मात्र हे का घडलं, कुणामुळे घडलं? मधल्या काळामध्ये गृहमंत्र्यांनी दिल्लीमध्ये मिटिंग बोलवली, त्याच्यामध्ये काय घडलं, कुणी हे सगळं रान उठवण्याचं काम केलं? का आमच्या मराठी भाषिकांच्यावर हल्ले झाले? का आमच्या मराठी भाषिकांच्या गाड्याला तोडफोड झाली, काळं फासण्यात आलं? हे महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. त्याकरता हा हल्लाबोल मोर्चा आहे, हे देखील आपण विसरता कामा नये. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, खरं तर हे शिंदे-फडणवीस सरकार आल्यापासून गेल्या सहा महिन्यामध्ये राज्यातल्या महापुरुषांचा अवमान व्हायला लागलेला आहे. महाराष्ट्रातील गावं कर्नाटकामध्ये किंवा शेजारच्या राज्यामध्ये जावी आज जातो अशी म्हणायला लागलेली आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ कर्नाटक बँकेचा निर्णय घेतं. खरं तर कर्नाटकचे मुख्यमंत्री नोव्हेंबरमध्ये अशा प्रकारची घटना करतात, अशा प्रकारची वक्तव्य करतात, ट्विटर त्यांचं खोटं आहे म्हणून सांगतात. ट्विटरच्या बद्दल कुणी ट्विट केलं ते देखील जनतेच्या समोर आलं पाहिजे, कुणी फूस लावली हे देखील महाराष्ट्राला कळालं पाहिजे. मित्रांनो, एवढं सगळं घडत असताना हे महाराष्ट्राचं सध्याचं सरकार त्याच्यामध्ये कर्नाटक बँकेमध्ये खाती उघडा अशा प्रकारचा सात डिसेंबरला जी आर काढलेला आहे. त्यांना काही वाटायला पाहिजे. अरे कर्नाटक सातत्याने आपल्यावर अन्याय करतंय आणि तुम्ही कर्नाटक बँकेला तिथं खाती उघडण्याच्या करता ऑर्डर काढताय, खोट्या लोकांना सांगताय. तुमचं पुतना मावशीचं प्रेम हे सगळ्यांना कळालेलं आहे, हे देखील आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मी अधिक बोलून आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, परंतु एवढ्यावर आपल्याला थांबून चालणार नाही. सतत आपण सगळ्यांनी एकजूट दाखवली पाहिजे. या सरकारचे जे चुकीचे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय होतात ते निर्णय थांबवण्याच्या करता या सरकारला त्यांची जागा दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, मी घोषणा देतो, त्याला प्रतिसाद द्या. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे आवाज काहीच नाही, दिल्लीला पोचला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा. मी म्हणीन महार महापुरुषों के सम्मान में, तुम्ही म्हणायचं जनता उतरी मैदान में. महापुरुषों के सम्मान में एकच उद्दिष्ट, अखंड महाराष्ट्र, एकच उद्दिष्ट. महापुरुषों का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. महापुरुषों का अपमान, कोश्यारी हटाओ महाराष्ट्र बचाओ, कोश्यारी हटाओ, बेरोजगारी हटाओ महाराष्ट्र बचाओ, बेरोजगारी हटाओ. छत्रपतीचा सन्मान हाच आमचा स्वाभिमान, छत्रपतींचा सन्मान, शाहू फुले आंबेडकरांचा सन्मान हाच आमचा स्वाभिमान, शाहू फुले आंबेडकरांचा सन्मान. आपल्या रामदास पुट्यांनी मला सांगितलं की अजित जरा महामोर्चाला सांग, प्रकल्प नेले, सीमा तोडतील, दिल्लीचा हा खुनशी खेळ आहे, महाराष्ट्राच्या रक्षणाची हीच खरी वेळ आहे, हीच खरी वेळ आहे. हे आपण विसरता कामा नये. महागाई बेरोजगारी वाढलेली आहे. जाता जाता सांगतो बाबांनो, अठरा हजार पोलिसांची भरती करायची, अठरा लाख युवकांनी नोकरी करता अर्ज केले, बेकारी वाढली नाही.
कुणाचा पाप आहे, कुणाचा दोष आहे, राज्यकर्त्यांना कळत नाही. तेच जागा त्यांना आता जागा करण्याची आपल्याला दाखवायची. पुन्हा एकदा प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.